परमेश्वराच्या वचनावर विश्वास ठेवल्याने परमेश्वर प्रसन्न होतात. जर तुम्ही विश्वास ठेवला आणि ते कार्यात आणले तर परमेश्वर प्रसन्न होतील आणि तुम्हाला प्रतिफळ देतील. विश्वासाच्या पूर्वजांनी परमेश्वराला प्रसन्न केले आणि त्यांचा आदर केला आणि आशीर्वाद प्राप्त केला. परमेश्वराने नोहाला तारू बांधण्यास सांगितले. कारण जग एक असे ठिकाण बनले होते जेथे भ्रष्टता आणि हिंसाचारामुळे मनुष्य जगू शकत नव्हते, म्हणून परमेश्वराने म्हटले, मी पृथ्वीवर प्रलयाचे पाणी आणतो. जरीही मानवी दृष्टिकोनातून हे अशक्य आणि अविश्वसनीय वाटत होते तरी नोहाने परमेश्वराच्या वचनाचा आदर केला. जर तुम्ही परमेश्वराचा आदर करत नाही तर तुम्ही त्यांच्या वचनाचे पालन करू शकत नाही. परमेश्वराचा आदर केल्यामुळे, त्यांच्यावर विश्वास ठेवल्याने आणि तारू बांधल्यामुळे नोहा आणि त्याचे कुटुंब जलप्रलयापासून वाचले गेले. अब्राहमाने देखील परमेश्वराचा आदर केला आणि आशीर्वाद प्राप्त केला. जेव्हा परमेश्वराने अब्राहमाला त्याचा देश, त्याचे नातेवाईक आणि त्याच्या पिताचे घर सोडण्यास सांगितले, तेव्हा त्यांनी कोठे जायचे हे स्पष्ट केले नाही, पण म्हटले, मी दाखवीन त्या देशात जा आणि मी तुला आशीर्वाद देईन. त्या दिवसात आदिवासी समाज असल्यामुळे आपल्या मातृभूमीला सोडणे म्हणजे प्राणघातक परिस्थितींना सामोरे जाणे. वजा खाण्यासाठी काहीच नव्हते आणि झोपण्यासाठी जागा नव्हती आणि इतरांकडून धोके होते. हे असे काही होते जे तो पूर्णपणे परमेश्वराचा आदर केल्याशिवाय आणि विश्वास ठेवल्याशिवाय करू शकत नव्हता. तथापि परमेश्वराने फक्त जा असे म्हटले नाही, पण त्याला आशीर्वाद देऊन म्हटले, मी दाखवीन त्या देशांत जा. मी तुझपासून मोठे राष्ट्र निर्माण करीन, तू आशीर्वादित होशील. आशीर्वादाचा स्रोत बनणे हा सर्वात मोठा आशीर्वाद नाही का? आशीर्वाद महान होते कारण त्याने कठीण आणि अवघड गोष्टींचेही पालन केले.
आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी परमेश्वराच्या वचनांचा आदर करणे आणि त्यांच्या अभिवचनांवर विश्वास ठेवणे महत्त्वाचे आहे. मग ते तुमच्या विश्वासानुसार होईल. अब्राहाम ज्याने परमेश्वराबद्दल आदर ठेवून आपल्या मातृभूमीला सोडले, तो जेथे कोठे गेला तेथे विजयी झाला आणि ज्या ओसाड जमिनींना त्याने भेट दिली ती देखील त्याच्या उपस्थितीमुळे सुपीक जमिनीत बदलली. या व्यतिरिक्त साराला जी वंध्या होती तिला एक पुत्र प्राप्त झाला, ज्यामुळे तिची संतती आकाशातील ताऱ्यांप्रमाणे असंख्य होईल या आशीर्वादाची पूर्तता झाली. जर तुमच्याकडे परमेश्वराचा आदर करणारा विश्वास असेल तर तुम्ही देखील अब्राहाम आणि नोहाप्रमाणे आशीर्वाद प्राप्त करू शकता. बायबल अधार्मिकांच्या न्यायाची आणि नाशाची भविष्यवाणी करते, जसे नोहाच्या काळात जेव्हा पाण्याच्या प्रवाहामुळे जगाचा नाश झाला होता. जर तुम्ही परमेश्वराचा आदर करत असाल तर तुम्ही त्यांच्या वचनावरही विश्वास ठेवला पाहिजे. जसे नोहाने तारू तयार केले आणि त्याला वाचवण्यात आले, त्याचप्रमाणे आता तुम्हाला तारणाच्या सियोनकडे, तारणाच्या तारूकडे पळाले पाहिजे. ज्याप्रमाणे सदोम आणि गमोरा नष्ट होणार होते तेव्हा लोटाच्या जावयांनी परमेश्वराच्या वचनांना चेष्टा म्हणून घेतले होते, त्याचप्रमाणे जे लोक परमेश्वराचा आदर करत नाहीत ते त्यांच्या वचनांचे पालन करण्यात अपयशी ठरतात आणि म्हणतात, असे होणार नाही. तुम्ही विश्वास ठेवला पाहिजे की परमेश्वराचे वचन जसे बोलले जाईल तसे पूर्ण होईल. प्रेम म्हणजे अभूतपूर्व आणि भयानक आपत्ती येण्यापूर्वी मरणाऱ्या आत्म्यांना लवकर सियोनमध्ये घेऊन जाणे. राजा हिजकियाच्या काळात दक्षिणेकडील यहुदाचे लोक जे परमेश्वराचा आदर करत होते आणि वल्हांडण पाळत होते वाचवण्यात आले होते, तर उत्तर इस्रायलचे लोक ज्यांनी अभिवचनाचा आदर केला नाही आणि त्याची चेष्टा केली होती नष्ट झाले. जर ते परमेश्वराचे वचन आहे तर तुम्ही आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी त्याचे पालन केले पाहिजे.
जेव्हा भट्टीप्रमाणे तप्त दिवस येईल तेव्हा परमेश्वराचा आदर करणारे आपत्तीपासून वाचले जातील आणि गोठ्यातून सोडलेल्या वासरांप्रमाणे उड्या मारतील. पण जे परमेश्वराचा आदर करत नाहीत आणि त्यांच्या वचनाचे पालन करत नाहीत ते राखेसारखे होतील. परमेश्वर त्यांच्या वचनाचा आदर करणारे आणि आदर न करणारे यांमध्ये फरक करतात. जेव्हा राजा शौलाने परमेश्वराचे वचन ऐकले नाही तेव्हा परमेश्वराने दाविदाला, जो परमेश्वराचा आदर करत होता, योग्य समजले आणि त्याला शौलाच्या जागी राजा म्हणून नियुक्त केले. त्याचप्रमाणे स्वर्गात राजकीय याजकगण बनण्यासाठी तुम्ही परमेश्वराचा आदर केला पाहिजे आणि परमेश्वराच्या मनाप्रमाणे बनले पाहिजे. विश्वासाच्या पूर्वजांनी परिश्रमपूर्वक कार्य केले, कारण त्यांचा परमेश्वराच्या आशीर्वादाच्या अभिवचनावर विश्वास होता. तुम्ही वारसा म्हणून स्वर्गाचे सुंदर राज्य देण्याच्या अभिवचनाचा आदर करावा आणि आशीर्वाद प्राप्त करावे अशी माझी इच्छा आहे. परमेश्वराच्या वचनाचा आदर करणे आणि त्याचे विश्वासपूर्वक पालन करणे हा स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करण्याचा मार्ग आहे. मला आशा आहे की सियोनची सर्व संतान परमेश्वराचा आदर करून परमेश्वराला संतुष्ट करतील, जेणेकरून तुम्हाला अब्राहम आणि नोहासारखे आशीर्वाद, प्रेषित पौलाप्रमाणे नीतिमत्वाचा मुकुट आणि पेत्राप्रमाणे स्वर्गाच्या राज्याच्या किल्ल्या मिळतील.